हॅलो नमस्कार, कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली होती आणि आज ख्रिसमसची सगळ्यांना सुट्टी होती. ह्यांना होती, धनुषला पण होती. त्यामुळे आज सकाळी दोघे पण उशिरा उठले आणि मी उठले होते लवकर, पण उठून काय करायचं म्हणून मग मी अशीच निवांत बसून राहिले होते मोबाईल बघत. आणि हे दोघे उठल्यानंतर ना मग मी नाश्त्याची तयारी करायला घेतली. सहसा सकाळचा घरामध्ये नाश्ता होत नाही, कारण हे लवकर जातात आणि धनुष काय सकाळी चहा आणि दूध पिऊन जातो, त्याच्यामुळे नाश्त्याचा काही विषयच येत नाही. फक्त सुट्टी असेल तेव्हाच. मग आज मस्त उपीट बनवायला घेतलं, पण उपीट बनवायला घेतलं पण नंतर न समजलं की रवाच भाजलेला नाही आहे. मग रवा भाजून घेतला आणि नंतर मग उपीट बनवलं. गरमागरम उपीट आम्ही मस्त एन्जॉय केलं सगळ्यांनी. आणि त्यानंतर मग दुपारच्या जेवणाची तयारी करायला घेतली. जे दिवशी सुट्टी असते ना त्या दिवशी आमच्या घरामध्ये दुपारच्या जेवणासाठी भाकरीच असते. चपाती ह्यांना काय जास्त म्हणजे आवडते, टिफिनसाठी ठीक आहे, पण मग दुपारच्या जेवणासाठी मस्त गरमागरम भाकरी बनवायला घेतल्या. आणि भाकरीसोबत ना आज ह्यांना मिरचीचा ठेचा खायचा होता. मग म्हटलं खायचंच आहे तर आपण बनवून घेऊयात म्हणून मग त्याच तव्यामध्ये मिरच्या मस्त अशा भाजून घेतल्या. थोडंसं तेल टाकलं आणि तेल टाकल्यानंतर ना मिरच्या इतक्या उडायला लागल्या, मला एवढी भीती वाटत होती. आणि थोड्या थोड्या वेळासाठी मी एवढी घाबरली आणि माझ्या अंगावरती तेलच उडलं थोडंसं. मिरच्या थोड्याशा भाजून झाल्या की त्याच्यामध्ये लसूण टाकला आणि शेंगदाणे टाकले भाजण्यासाठी. ते व्यवस्थित मिक्स करून व्यवस्थित भाजून घेतलं आणि एक शेंगदाणा खाली पडला होता, मी लगेच उचलून तव्यामध्ये टाकला. असतातच बायका कंजूस, तशी मी पण आहे. छोटा छोटा बारीक काट कट करून कांदा घेतला, गरम त तेलाम तेलामध्ये मोह जिरं टाकलं आणि कांदा छान भाजून घेतला. कांदा भाजून झाल्याच्यानंतर मग हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं मिरचीचं वाटण आणि तिखटपणा कमी व्हावा थोडासा म्हणून मी त्याच्यामध्येच मीठ टाकलं होतं. मीठ टाकून बारीक करून घेतलं, त्याच्यामुळे ठसका पण जास्त काही उडला नव्हता. आणि अजून आपल्याला तिखटपणा कमी करण्यासाठी ना आपण त्याच्यामध्ये लिंबू पिळू शकतो. हे टेक्निक मला आज कळली. तुम्ही पण कधी करत असाल ना तर नक्की लिंबू पिळा, त्याच्याने तिखटपणा जरासा कमी होतो. तयार झाला आपला झणझणीत असा ठेचा. आज होता बुधवार आणि उर्सेगावचा बाजार असतो. मग आम्हाला जायचं होतं बाजारामध्ये. तर मग मी माझं आवरून घेतला आणि म्हटलं देवपूजा पण करून घेता, म्हणजे दिवाबत्ती करून घेता, जरा वेळ घरात थांबता येईल. धनूचं काहीच आवरलं नव्हतं. मी म्हटलं मी दिवाबत्ती करून घेते आणि दिवाबत्ती झाल्यानंतर ना आम्ही काही लगेच घरातून बाहेर पडत नाही. मग म्हटलं मी माझं आवरून घेतलं, दिवाबत्ती केली आणि मग मी धनूचं आवरायला घेतलं. तुम्ही पण व्हिडिओच्या माध्यमातून माझ्या देवांचं दर्शन घ्या, किती छान दिसते ना देवघर. दिवाबत्ती करून झाली ना की मग मी धनुषचं आवरायला घेतलं आणि तो मला सांगत होता मम्मी डोकं दुखतंय म्हणून. ऑलरेडी खूप टी व्ही मोबाईल बघून झाला होता आणि त्याच्यानंतर ना ह्याचं डोकं दुखायला लागलं होतं. आणि बाजारात गेल्यानंतर तर मला अक्षरशः त्याने एवढा वैताग दिला ना की मला असं वाटलं की का आले थोड्या वेळासाठी मी. तिथं गेल्यानंतर ना असं बोलायला लागला की मम्मी डोकं दुखतंय, अजिबात कडेवरून खाली उतरलाच नाही.
हे भरपूर त्रास द्यायला लागले आता. मग त्याचा छान असं आवरलं आणि त्याला ना ही माकड टोपी आम्ही तो मला वाटतं दोन वर्षाचा असताना घेतलेली, ती अजून पण त्याला बसतीये. <laughs> खूप हसायला येतं मला ह्या टोपीचं आणि काय माहिती अजून किती दिवसापर्यंत आम्ही त्याला ही टोपी वापरू. त्याच्या भरपूर अशा वस्तू आहेत की त्या लवकर खराबच झालेल्या नव्हत्या. आम्ही बाजारात गेलो, बाजार घेऊन आलो. आल्याच्या नंतर ना मग लगेच जेवण बनवायला घेतलं. जेवणामध्ये काही जास्त बनवायचं नव्हतं मला, फक्त भजी बनवायची होती. ह्यांना काय भाकरी चपाती खायची नव्हती, फक्त कुरकुरीत कांदा भजी खायची होती, त्यांची ही फरमाईश होती. मग आल्यानंतर ना पटकन पिज पीठ भिजवून घेतलं आणि बिचाऱ्यांनी कांदा पण मला बारीक कट करून दिला होता. मग मी पट भज्यांचं पीठ लावून घेतलं, गरमागरम भजी तळायला घेतली. पण असं झालं ना, जेव्हा आपल्याकडे वेळ नसतो त्यावेळेस नेमकी एखादी गोष्ट काहीतरी बिघडते आणि आमचं असंच झालं. भजी तळता तळता गॅस संपला. मग त्यांनी मला पटकन असं जोडून दिला आणि मग मी नंतरनं भजी तळायला घेतली. तुमच्यासोबत होतं का असं, कामात काम वाढतं का? नक्की कमेंटमध्ये सांगा. जेवणानंतरनं हा सगळा गॅस ओट्यावरती राडा पडला होता आणि तो मला कसल्याही परिस्थितीत आवरायचा होता, कारण उद्याचा व्हिडिओ तुम्हाला खूप इंटरेस्टिंग असणार आहे बघायला. त्याच्यासाठी आज मी खूप कसरत केली आहे. गॅस ओट्यावरचा पसारा आवरतच मग जी सकाळी घासलेली भांडी होती जाळीमध्ये ती लावायला घेतली. आधी ना माझ्याकडे भांड्याची भांड्याचं रॅक होतं, त्याच्यावरती भांडी मांडायला मला खूप आवडायची. आता ट्रॉलीमध्ये भांडी मांडायला एवढा वेळ लागतो ना, म्हणजे प्रत्येक ट्रॉली उघड, दुसरं भांडं हातात येतं तर त्याच ट्रॉलीमधलं असतं, मग सारखी उघडझाक करायला एवढा वेळ लागतो. तरी पण मी पटकन भांडी मांडून घेतली आणि मला फ्रीजमध्ये आणलेल्या भाज्या स्टोअर करून ठेवायच्या होत्या. मग जे प्लास्टिकचे डबे होते थोडेसे खराब झाले होते, मग ते घासून घेतले आणि एवढा सामान आम्ही घेऊन आलो होतो. बराचसा सामान मी साईडला पण ठेवून दिला होता. कोथिंबीर निवडायची होती, भाजी निवडायची होती. पण सगळ्यात पहिल्यांदा आधी काय केलं, टोमॅटो धुवून ठेवले. म्हणजे कसं होतं ना, सकाळची घाई गडबड असते, परत धुत बसण्यापेक्षा ना एकदाच धुवून ठेवलं ना तर आपल्याला त्या वेळेला जास्त तामझाम करावा लागत नाही, म्हणून टोमॅटो धुवून ठेवले. आणि कांदा बटाटा पण आणला होता, इतका स्वस्त कांदा बटाटा भेटला काय सांगू. मग ते जाळीमध्ये भरून ठेवलं आणि जी बाकीच्या भाज्या होत्या म्हणजे वाटाणा आणला होता, बीट वगैरे आणलं होतं, ते पण मला फ्रीजमध्ये ठेवायचं होतं. मग ते व्यवस्थित ठेवून घेतलं. ते आज काही निवडायला मला वेळच नाही भेटला. वाटाणा तरी निवडून ठेवायचा होता पण वेळच नाही भेटला. जाऊ दे म्हटलं, उद्या निवांत वेळ भेटला की निवडून ठेवेल. मग त्या सगळ्या भाज्या फ्रीजमध्ये ठेवून घेतल्या आणि मग भाजी आणि कोथिंबीर निवडायला घेतली. तर असा होता आजचा व्हिडिओ. जर आवडला असेल ना तर लाईक करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या. बाय.